आरडू नका लय. लय ताणायची नाही, ताणले की फाटती. ताणायची नाही, शांत बस. आरडायचं नाही, फक्त हसायचं. गण झाला, गवळण झाली. आता यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असते बरं का मंडळ, शिंदेगावकर मंडळ. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का, पण मागच्याच महिन्यामध्ये मी इथं तुमच्या बाबळेश्वरला आलते बरं का. बरं का मावशी, इथं बाबळेश्वरला आलते बरं का. तिथं की नाही माझं, तिथं की नाही बरं का माझं लग्न झालं. यातलं कोण कोण आलं तर लग्नाला हात वर करा. ते पांढऱ्या केसाचे म्हातारे आलते की. आता कशी लागली डोळे वाटून पाहायला आता. अहो काय सांगायचंय, म्हणली पोर चांगले, पोरगं लय चांगलं देखणं दिव आहे. तोंडावर कुठं बसलोय पेंट्या, कुठं बसलोय? हो का? हा आलता का नाही लग्नाला? आलता का नाही लग्नाला? होय म्हण, नाही तर अंगा उडी हाणेल. आलता बरं का. काय सांगायचंय, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर बसून आला. आलाची आला, लग्नात पहिल्या पंक्तीला गिळायला बसला. करदुडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. काही का बरं का मंडळी, लग्न एवढं थाटात पार पडलं. मावशी, तुम्हाला काही गडबडीमध्ये माझा नवराच दाखवला. आमचं मिस्टर, आमचं कारभारी कुठं बसले तो?
शांत बसा, ओरडू नका.
Hello, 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 hello.
कसा दिसतोय आमचा जोडा?
कसा दिसतोय माझा परश्या? काय सांगायचंय हो, लग्न एवढं थाटात पार पडलं बरं का मावशी. पण तुम्ही म्हणता ना बायडे, तू एवढी तरणी दिसते, मग मॉडेल काय एवढं जुनं पकडलं? पण काय सांगायचं हो, आमच्या यांचा एक स्वभाव लय भारी. पाहायचं तुम्हाला? खाली बसव, बसव खाली. आता उठा. किती गोड स्वभाव पाहिलं बर का भाऊ मावशी. नवरा असा पाहिजे, नवरा असा पाहिजे. बस म्हणलं की बसलं पाहिजे, उठ म्हणलं की उठलं पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटलं पाहिजे. ह्यो यांचा स्वभाव लय आवडला मला. पण पाहणार कसे बघते, आल्यापासून पापणी तरी खाली टाकली का? कसे उभं राहिलेत बघा, जणू काय झेडपीला निवडून आणलेत. नाव काय सांगायचं मावशी तुम्हाला? लय रडायला जमत नाही मावशी, सर्दीच्या दिवसात नाकाला शेंबूड येतो रडले. अहो काय सांगायचं, लग्न झालं नांदायला गेली, पण अवलाद लय कडू निघाली. मला सांगा मावशी, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे की नाही? पोराव लय आरडू नका, आरडू नका, लय लय ताणायची नाही, ताणले की फाटती, ताणायची नाही, शांत बस, आरडायचं नाही, फक्त हसायचं. बरं का? संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे, पाहिजे का ना मावशी घर? पण काय सांगायचं अहो मावशी, लग्न झाल्यापासून बघते मोडकच घर. हो, ते सुद्धा भूकंपाच्या आधीच पडलं. हो, मी म्हणते नसू दे 1 2 BHK, पण कमीत कमी 1 BHK तरी पाहिजे की नाही? हो, मी म्हणते नसू दे 1 BHK, पण कमीत कमी 1 RK तरी पाहिजे की नाही? पण लग्न झालं तसं बघते मावशी, मोडकच घर आणि पडकच छप्पर. हो, उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवली असते, यांचे काय डोंबल्यावर बसू, आणखीन बघायला सुद्धा काय वाटत नाही. मोडकच घर पडकच छप्पर, आमचे नाथ महाराज म्हणतात मोडकच घर पडकच छप्पर. मंडळी, कितीही मोठं घर असू द्या, त्या घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला किंमत.
किती मजली बंगला असू द्या, त्या बंगल्याच्या समोर जर तुळस नसेल तर घराला किंमत. तसे माणसाचं शरीर किती धडधाकट शरीर असू द्या, जर मुखामध्ये जर देवाचं नामस्मरण नसेल, त्यांच्या अंतकारणामध्ये जर देवाला जागा नसेल तर शरीर सुद्धा किमतीचं नाही. दादा नो, माणूस किती दिवस जगला याला किंमत नाही, मग जगून त्यानं देवाचं भजन केलं की नाही, जगून त्यानं समाजाची सेवा केली की नाही, याला किंमत आहे. म्हणून म्हणते मोळकच घर पडकच छप्पर, अहो यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते काय, दादला नको ग.